क्षेत्रामध्ये सध्या निवडणुकीचे फार मोठे वारे वाहत आहे. काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षाकडून प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आमदार बंटीभाऊ भांगडिया यांनी मागील दहा वर्षाच्या कार्यकाळात अनेक विकास कामे जी काँग्रेसच्या पासष्ट वर्षाच्या काळात झालेली नाही ती कामे आमदार बंटीभाऊ भांगडिया यांनी केलेली आहे. परंतु त्यांच्या कामामुळे, त्यांच्या विकास कामामुळे विरोधकांचे धाबे कुठेतरी दणाणले आहे, म्हणून विरोधकांनी आमदार बंटीभाऊ भांगडिया यांच्यावर खोटे नाटे आरोप करणे सुरू केलेले आहे. आजपर्यंत आम्ही त्यांच्या प्रत्येक आरोपांना उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु आम्ही वाट पाहत होतो यांची आरोपाची सीमा कुठेतरी संपते का, परंतु जेव्हा यांच्या आरोपाची सीमा आणि खोटे आरोप करण्याची सीमा संपत नव्हती तेव्हा आम्हाला आज पत्रकार परिषद घेऊन आम्हाला आमची भूमिका सांगणे भाग पडले. आपल्या चिमूरमध्ये गौतमी कलाकार यांचा कार्यक्रम नऊ तारखेला ठेवलेला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय कार्यालयामध्ये एक पत्रकार परिषद काल आटोपली. त्या पत्रकार परिषदेमध्ये या कार्यक्रमाशी काँग्रेसचा काही संबंध नाही अशी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेनंतर आपण पत्रकार लोकांनी दुसऱ्या गटाचे नेते म्हणून धनराज मुंगले यांनासुद्धा विचारणा केली की भाऊ त्यांचं म्हणणं असं आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी सुद्धा पाहुणा आहे, परंतु हा कार्यक्रम गौतम पाटील या दलित समाजाच्या नेत्यांनी घेतलेला आहे. तेव्हा त्यांनी हा कार्यक्रम घेतल्यामुळे या संदर्भात आपण त्यांनाच विचारावं. परंतु त्यानंतर व्हॉट्सअपवर एक न्यूज आली, त्याचे पत्रकार विलास मोहिनकर आहे, त्यांनी लिहिलं की या क्षेत्रामध्ये आमदार बंटीभाऊ भांगडिया आहे, बंटीभाऊ भांगडिया हे भारतीय जनता पक्षाचे आहे, गृहमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहे, सरकारही भारतीय जनता पक्षाचे आहे, त्यामुळे सरकारी दबावाखाली परवानगी परवानगी न मिळाल्यामुळे हा कार्यक्रम रद्द झाला आहे आणि यामध्ये आमदार बंटीभाऊ भांगडिया यांचाच हात आहे असा खुला आरोप केला आहे. या संदर्भात विलास मोहिनकर यांना आम्ही विचारणा केली की याबाबत आपणाकडे काही पुरावे आहे का? तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्याकडे सध्या पुरावे नाही, परंतु जनतेमध्ये चर्चा आहे. आपण सुद्धा पत्रकार आहात, आपल्याला सुद्धा माहीत आहे अशी जनतेमध्ये चर्चा मी तर कुठं ऐकली नाही, पण कदाचित तुम्ही ऐकली असेल तर माहीत नाही. परंतु हा आरोप जाणून बुजून काँग्रेस नेतृत्वाला वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि आमदार बंटीभाऊ भांगडिया यांना बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून केलेला आहे स्पष्टपणे दिसते. आजपर्यंत काँग्रेसने दलित समाजाचा फक्त मतांसाठी वापर केला, मताच्या व्यतिरिक्त कधी वापर केला नाही. ज्या गौतम पाटील यांनी हा कार्यक्रम ठेवलेला होता ते सुद्धा एक दलित समाजाचे नेते आहे, ते आजपर्यंत याच वारजूकर परिवाराशी निगडीत होते, परंतु आता ते धनराज मुंगले या नेत्याशी निगडीत असल्यामुळे त्यांनी कार्यक्रम घेतल्यामुळे त्यांना कसं बदनाम करता येईल आणि दलित समाजावर आपली पकड कशी कमी होईल या दृष्टिकोनातून त्यांनी विचार करून हा निर्णय ही विचार करून विचार करून गौतम पाटील यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच आमदार बंटीभाऊ भांगडियाला बदनाम करत असताना एका दलित समाजाच्या नेत्याला सुद्धा बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. कारण त्यांना माहीत आहे की आता नुकतीच दलित समाजाची जी धार्मिक स्थळ आहे सुगतकुटी मालेवाडा या ठिकाणी आमदार बंटीभाऊ भांगडिया यांनी कोणत्याही समाजाचा विचार न करता पाच कोटी रुपये निधी विकासाकरता उपलब्ध करून दिला आणि त्याच सभेमध्ये त्यांनी मागणी केलेली होती की अडीच कोटीचा निधी मी लवकरात लवकर मिळवून देतो आणि लगेच ती अडीच कोटीचा निधीसुद्धा पुन्हा आलेला आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी पावणे दोन कोटी रुपये निधी येण्याची शक्यता आहे. तेव्हा काँग्रेसला असं वाटलं की दलित समाजाच्या मागे जर आमदार बंटीभाऊ भांगडिया राहिले तर आम्ही कुठेतरी मागं येऊ, म्हणून त्यांनी दुसऱ्याच्या माध्यमातून खेळी करून आमदार बंटीभाऊ भांगडिया यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आमदार बंटीभाऊ भांगडिया अशी यांची अशी कोणतीही नीती नाही. कारण आम्ही जेव्हा निवडणुकीत येतो तेव्हा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची ही क्षमता आमच्यामध्ये आहे. असं कोणीही समजू नये की आमच्या क्षमता नाही, परंतु आम्ही त्या दृष्टिकोनातून आम्ही आजपर्यंत चूप होतो, पण आता आम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ. आमदार बंटीभाऊ भांगडिया यांनी काय विकास केला याचं उत्तम उदाहरण पाहायचं असेल तर श्रीहरी बालाजी देवस्थान चिमूर या ठिकाणचा आपण विकास पाहावा. या ठिकाणचा विकास पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खरोखरच या क्षेत्राचा विकास झाला की नाही झाला. उदाहरण द्यायचं असेल तर नगर परिषद चिमूरची तुम्ही इमारत पहा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चंद्रपूर जर सोडलं, बल्लारशाह सोडलं तर कुठेही तशी इमारत नसेल. असे अनेक कामं झालेली आहे. ठीक आहे, आम्ही मान्य करतो. आम्ही दहा वर्षात कामं करत असताना काही कामं आमच्या हातून राहिली असेल, नाही राहिली अशातला भाग नाही. हे काम करत असताना आमच्या हातून शिक्षणाची सोय राहिली, दवाखान्याची सोय राहिली, परंतु पासष्ट वर्षाच्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये इतकी कामे स्थगित होती की ती कामे करता करता आमदारांना दहा वर्षाचा कार्यकाळ कमी गेला. जर पासष्ट वर्ष तुम्ही हे कामं करू शकले नाही तर मग दहा वर्षात आमच्याकडून कशी काय कबूल करता? कारण या दोघांसुद्धा काँ सत्ता काँग्रेसचीच होती, आमची नव्हती. आणि ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, या क्षेत्राचे नेतृत्व अविनाशभाऊ वारजुरकर करत होते, त्यावेळेस शिवसेनेमध्ये विजयभाऊ वडेट्टीवार यांच्यासोबत मी सुद्धा होतो. त्यांचंसुद्धा आम्ही भाषण ऐकलं आहे. त्यांनी भाषणात सांगितलं, वारजुरकरनी रेती खाल्ली, गिट्टी खाल्ला, मुरुम खाल्ला. एखाद्या लेडीजला जर समजा बंडीमध्ये टाकून न्यायचं असेल डिलिव्हरी करायसाठी तर रस्तेच इतके मजबूत आहे की त्या रस्त्याला गड्डा बसला तर डिलिव्हरी बिलकुल बंडीतच होते. परंतु आज जर तुम्ही विचार केला तर त्या रस्ता रस्त्यावरून तशी जायची गरज पडत नाही. म्हणजेच हाच सांगते की विकास झाला की नाही झाला. तेव्हा असे खोटे खोटे आरोप करणाऱ्यांनी आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये आणि असाच जर प्रयत्न झाला तर यापुढे सुद्धा आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ. तेव्हा गौतमी पाटील यांचा कार्यक्रम रद्द होण्यामध्ये आमचा आमदाराचा कोणताही हात नाही आणि यामध्ये संपूर्ण षडयंत्र हे काँग्रेस पक्षाचं आहे आणि आमदारांना बदनाम करण्याचं आहे. वास्तविक पाहता त्यांचा कार्यक्रम पाहण्याची युवकांमध्ये फार मोठी उत्सुकता होती, परंतु त्यांनी एक वेळा कार्यक्रम आखायचा, नंतर कार्यक्रम रद्द केला म्हणून कराय झाला म्हणून आमदारावर भा भांडं फोडायचं आणि युवकांमध्ये आमच्या विरुद्ध वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. तेव्हा सर्व युवकांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतो, त्यांनी हा काँग्रेसचा धडा उलटून लावण्याकरिता त्यांनी कमळाच्या मागे पण खंबीरपणे उभे राहावं. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर युवकांची जर इच्छा असेल तर मी हा कार्यक्रमसुद्धा घेण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो मी आणि माझे दोन शब्द संपवतो.